तुम्ही पालघर एस पी बाळासाहेब पाटील तुम्ही आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे एल सी बी क्राईम ब्रांच टीम यांनी पण खूप आम्हाला सपोर्ट केलेला आहे आणि जे आरोपी भेटलेले आहे आणि जी मीडिया आहेत ती पण तुमच्या तुमच्यामुळेच आज आम्ही इथपर्यंत पोहोचलेलं आहे मीडिया मीडिया तुमच्यामुळे आम्हाला खूप खूप सहकार्य झालेलं आहे आज तुम्ही नसले ते आम्हाला नाही भेटला नसता असं आम्हाला वाटते आणि जे बाकीचे आरोपी आहेत पकडलेले आहेत त्यांना जे माझे वडिलांचा जसा प्राण घेतलेला आहे तेवढा ते लोकांना टॉर्चर करायला पाहिजे फॅमिली टॉर्चर त्यांना करा कारण की आ, हे वडिलांची माझी एवढी वाईट हे घेतले ना प्राण घेतले मला एवढं वाईट वाटायला लागले ना आज मीडियाच्या समोर उभं राहायचं मला होत नाही अविनाश धोडी हा फरार आहे आणि त्याच्यावरतीच काय म्हणायचं अविनाश धोडी फरार आहे त्याला त्याच्या बायकोला अटक करावी ही माझी मांग आहे आणि दुसरी मांग म्हणजे कसं बाकीचे जे आरोपी आहे ते लोकांना चालता येत नाही एवढं टॉर्चर करा आणि एवढे मारा क्राईम ब्रांच एन सी बी तुम्हाला सांगते प्लीज आम्हाला न्याय पुढे पण द्या आरोपीला कशाची शिक्षा मिळावी तुम्ही मागणी फाशीची सजा मिळावी नाहीतर काही पुढे जाऊन सर्व गावाला धोका आहे पालघर जिल्ह्याला पण धोका आहे असे एवढे प्लॅनिंग न करणं म्हणजे खायची गोष्ट नाही सर्व सी सी टी व्ही ते लोकांनी चुकवलेले आहेत ती तर आपली एल सी बी टीम चांगली होती म्हणून हे लोकांनी शोध लावला नाहीतर शोध एक एक साधारण माणूस म्हणजे शोध लावून शकला नसता त्याच्या फॅमिलीचा कोणी मेंबर असला ना कोणी पण साधारण माणूस असेल हे तर काय आमचे वडील शिंदेगडा शिंदे गटाचे संघटक होते म्हणून त्यांचा शोध लागला नाहीतर त्यांचा शोध लागू शकला नसता कारण की एक साधारण माणसाचा शोध लागणे म्हणजे खायची गोष्ट नाही आहे कारण की आम्ही एफ आय आर टाकायला गेलेले संसयिक लोकांचे तेव्हा पण एफ आय आर ते, ते संसयिक लोकांचे नावेसुद्धा नाही घेतलेली आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही हे सर्व मिळून आलं असतं अगोदर पण एनसीआर पण एन सी आर घेतली नंतर एफ आय एफ आर दाखल होती आणि दुसरी गोष्ट म्हणजे अविनाश रमन धोडी याला लवकरात लवकर अटक करा नाहीतर मग तो हा हजर नाही होईल त्याच्या बायकोला अटक करा नाहीतर तो हजर नाही होईल बेपत्ता असणारे अशोक धोडी यांच्या बाबतीतले तपास हा चालू होता आमचे साधारणतः आठ पथक स्थानिक शाखा आणि स्थानिक पोलीस यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या राज्यामध्ये तपास करत होते तांत्रिक तपासाच्या ता आधारावर आणि जे चार आरोपी आम्ही अटक केलेले आहेत ते प्रत्यक्षदर्शी दर, त्या ठिकाणी होते त्या गुन्ह्यामध्ये सहभागी होते आणि या गुन्ह्यामध्ये सहभागी असल्यामुळे त्यांनी जी माहिती दिली त्याच्या आधारावर भिलाडमध्ये एका स्टोन मधून चाळीस पंचाळीस फूट पाण्यामधून हे वाहन काढलेलं आहे त्या वाहनामध्येच डिकीमध्ये ती बॉडी होती ती आता त्या संदर्भात पुढील तपासा सुरू आहे आणि यामध्ये चार आरोपी अटक आहेत बाकीचे तीन आरोपी जे निष्पन्न झालेले आहेत ते अद्याप फरार आहेत आणखी तपासामध्ये काही आरोपी निष्पन्न होऊ शकतात त्या अनुषंगाने पुढचा तपास आहे सर सर कसा कसा छडा लावला लावला याच्यामध्ये जे आरोप अटक आरोपी आहेत त्यांच्याकडून या बाबतीतली काही माहिती मिळाली काही तांत्रिक पुराव्याच्या आधारावर काही माहिती मिळाली या दोन्हीच्या कॉम्बिनेशन मध्ये स्पॉट फिक्स करणं अत्यंत आवश्यक होतं कारण व्हेकल हे तिथून गायब होतं सह ती व्यक्ती गायब होती आणि याच्यामध्ये सर्व रेकी करण्यात आलेली होती प्लॅनिंग करण्यात आलेलं होतं हा संपूर्ण कटाचा भाग आहे मोठा कट याच्यामध्ये आखला गेला होता आणि त्याच्यामुळे त्याच्यापर्यंत पोहोचणं थोडं अवघड वाटत होतं परंतु आमच्या टीमने रात्रंदिवस मेहनत करून साधारणतः गेल्या चार पाच दिवसामध्ये या संपूर्ण तपासाचा जो शेवटचा भाग आहे ज्याच्यामध्ये डेड बॉडी आणि वाहन हे ते शोधणं अत्यंत महत्वाचं होतं आणि ते आज मिळालेलं आहे सर बारा दिवसाचा घटनाक्रम काय होता साधारणत मिशिंगची तक्रार त्यांनी दिलेली होती याच्यामध्ये त्यांचे वडील मिशिंग आहेत अशा स्वरूपाची तक्रार होती त्यानंतर आम्ही अपहरणाची तक्रार दाखल करण्यात आली आणि याच्यामध्ये अपहरण दाखल केल्यानंतर खऱ्या अर्थाने यामध्ये वेगवेगळ्या पैलूवर अभ्यास केला गेला आणि याच्यामध्ये जे त्यांचे दुश्मन होते त्यांच्या शक्यता होती याच्या बाबतीतली नावं समोर आली त्यांच्या बाबतीत जे तांत्रिक पुरावे होते याच्यावर तपास केला गेला आणि त्याच्या आधारावर काही लोकांना अटक केलं आणि खऱ्या अर्थाने त्यांना अटक केल्यानंतर या तपासाला खरी चालना मिळाली आणि त्याच्या आधारावर आतापर्यंत तपास सुरू आहे पुढील शेवटच्या टप्प्यातला तपास आता राहिलेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा आमचे पथक सध्या लावण्यात आलेले अपहरण आणि समजू शकतोय का तो अपहरण करण्याचा जो मुख्य सूत्रधार आहे तो सक्का भाऊ आहे जो मयत आहे त्यांचे सक्के भाव आहेत त्यांचे घरगुती वाद पण होते त्यांचे वादाचे वेगवेगळे कांगोरे आहेत परंतु आरोपी अटक झाल्यानंतर खऱ्या अर्थाने या तपासामध्ये नक्की कोणती कारणं आहेत की ज्याच्यामुळे हे संपूर्ण कट आकावं लागला याविषयीची माहिती मिळू शकते धन्यवाद